हिंदू खाटीक मागासवर्गीय सामाजिक संघटना पालघर जिल्हा महिला आघाडी आयोजित राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी जयंती शनिवार एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी नालासोपारात प्रियाताई गणेश घोलप पेंढारी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समाज बंधू भगिनी आणि आदिशक्ती ढोलताशा पथक यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी माणुसकीत मिरवणुकीत घोड्यावर स्वार राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, प्रथा घोलप, छत्रपती शिवाजी महाराज, अद्वंत घोलप, वैदिक घोलप यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष परमपूज्य अशोकअण्णा पेंढारी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पारंपरिक तळी भंडारा आणि राज्यगीताने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी मोनिकाताई पावणे सांबरे, भिवंडी लोकसभा प्रमुख जिजाभाऊ जीभाऊ संघटना. या प्रसंगी मोनिकाताई पावणे सांबरे, भिवंडी लोकसभा प्रमुख जिजाऊ संघटना यांची उपस्थिती लाभली आहे. याप्रसंगी सामा समाजसेवक शेखर लाड, विजय घोलप, हरेश्वर घोलप, सूर्यकांत खराटे, पाक्षिक नयमल्हार वृत्तपत्र वृत्तपत्र व रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे मुख्य संपादक योगेश घोलप, शरद बागुल, पुष्पाताई घोलप, जयाताई पेंढारी उपस्थित होते. कुमारी आर्या जाधव हिने अप्रतिम असं तलवारबाजीचं प्रात्यक्षिक साग सादर केलं आहे. साक्षीताई धनगर, कामिनी जाधव, लक्ष्मी आदमने, सिद्धी पेंढारी, रुपाली पेंढारी, कविता बागुल, वंदना घोलप यांचे उत्तम सहकार्य लाभले.
न तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लागल्याला येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सा ग रे म ग प म ध प नि नि सा सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.